नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल mr. समीर नलावडेवरती सहर्ष स्वागत करत आहे. आणि मी आज चाललोय सुकळवाडची जत्रेक. तर ही माझ्यापासून एक तीन ते चार किलोमीटर अंतरावर असलेली ही सुकळवाड शहरातली सगळ्यात मोठी भरणारी जत्रा. ही जी जत्रा ना ती सुकळवाड म्हणजे कसाल मालवण हायवे जो हा त्याका लागूनच हा, त्यासाठी म्हणजे त्यामुळे ह्या जत्रेक जो पब्लिक आहे ना तो खूप मोठ्या प्रमाणावर असता. कारण येणारे जाणारे सगळे गाडी येत ना ते थंय थांबतातच, कारण जत्रा असल्यामुळे प्रत्येक गाडी थंयसर थांबता आणि मगच पुढे जातात. विशेष आकर्षण म्हणजे त्या मंदिराचं, म्हणजे मंदिरात तुमका जी मूर्ती असते ना, आपण सगळीकडे बघतो रवळनाथ, पावणाई वगैरे त्या देवांचे जे मूर्ती असतात ते कशा प्रकारे असतात तर दगडात असतात, कोरीव असतात. तर ह्या ब्राह्मणदेव मंदिरा आणि ह्या ब्राह्मणदेवाच्या मंदिरात मूर्ती अशी नाही आहे, तर ती मूर्ती जी आहे ना ती खास आकर्षण आहे, ती तुमका बघण्यासारखी आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमका नक्कीच ही मूर्ती कशी आहे ती मी तुमका दाखवतलंय. त्याचा वास्तविक म्हणजे कशी स्थापना झाली, काय झाली ही सांगण्याचा ह्या व्हिडिओत प्रयत्न करतोय. आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमका खूप आवडतली. आणि जर आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करून विसरा नको. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला माझ्या फॉलो करून विसरा नको. तर चला भेटाया व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो मी फायनली आता पोहोचलोय आपल्या सुकळवाडच्या जत्रेक आणि तुमका दाखवतोय आता. बघा याचं पार्किंग मध्ये असेल आणि या पाठीमागे तुमका दिसतं मंदिर खूप सुंदर हा सजवलेला, मस्त आहे की डेकोरेशन वगैरे चांगल्या प्रकारे केलेला. आणखीन या जत्रेत काय काय खासियत आज म्हणजे आकर्षण जत्रेचं काय आहे या सांगण्याचा प्रयत्न करते. चला आता जाऊया थेट जत्रेमध्ये, आपण मंदिर वगैरे बघूया आणि देव वगैरे बघूया. काय सरप्राईज हा, मूर्ती बघण्यासारखी हा ती तुमका दाखवायचा प्रयत्न करते आधी पहिल्यांदा. तर चला जाऊया. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपलो कसाल मालवण जो हायवे हा तो दिसतो तुमका. आणि सध्या कसा मान्यवरांचं स्वागत वगैरे चालू हा, थोड्याच वेळात थोड्याच वेळात आपले सबस्क्रायबर भेटले. Thank you so much.
नमस्कार.
चला भेटतोय हा,
कधी येतलो घराकडे? कधी येतलो?
बघू लवकरच. तर असे आपले सबस्क्रायबर वगैरे भेटत असतात नाही. आता जत्रा बघूया आपण पहिल्यांदा. हे बघा खूप सुंदर दिसतं बघा, खूप सुंदर मित्रांनो. खूप जास्तीत जास्त दुकानं या जत्रेक लागतात. आणि बघा खाली गर्दी बघा, बघा इकडसून स्टार्ट झालेत सगळी. आणि गाडी खूप स्पीड मध्ये पण असतात, कारण कसाल मालवण हायवेच थोडक्यात हा छोटूसा हायवे. तर मंदिर बघू शकतास तुम्ही समोर बघा, श्री ब्राह्मण देवालय म्हणून ता मंदिर आणि ह्यो सभागृह, इकडे सभागृह आणि इकडे मंदिर. तर पहिल्यांदा हेल्मेट वगैरे ठेवते आधी, मग भेटूया. हे बघा मित्रांनो, इथून जी लाईन चालू झाली आहे ना ती डायरेक्ट मंदिरात जात आहे. बघा केवढी लाईन लागली आहे बघा मंदिरात जाण्यासाठी. दर्शन ओटी भरण्यासाठी लाईन लागली आहे ही जास्तीत जास्त लोकांची. हे बघा अशी हयपर्यंत रस्त्यावर पर्यंत हे बघा. तर चला आपण जाऊया डायरेक्ट. त्या मित्रांनो दिसतात आहे सभागृह हॉल हा, याच्यात आतमध्ये हॉल आहे बघा खाली, आणि इकडे लग्न सोहळे वगैरे होतात, कार्यक्रम वगैरे होतात. आणि हे बघा या इकडे असं मंदिर, सुंदर असं मंदिर हा बघा, बाहेरून मस्त असं सजवलेला, रंगरंगोटी केलेली आहे. हे बघा आपण मंदिरातील आणि गर्दी बघू शकतोस किती आहे ओटी भरण्यासाठी. मी थोड्या वेळानं तुमका दर्शन देत आहे, कारण गर्दी खूप आहे मंदिरात, काही फार बघू दिसत नाही नाही तर तर बघू शकतो ओटी वगैरे भरतात. चला जाऊया आधी बाहेर बघून येऊया जत्रा फिरून. हे बघा मस्त असे हार वेर सुंदर सजवलेला चारी बाजून मंदिर,
आदरणीय पीडीए
चारी बाजून मंदिर वगैरे सजवलेला. चला आधी बाहेर जाऊन येऊया, यांची गर्दी संपा. मित्रांनो सर सेल्फी पॉईंट बघू शकतास, ते फोटो काढून थांबले आहेत, तर आपण जाऊया. चला जत्रा फिरूया.
अतिशय उत्तम प्रकारे संपन्न होण्यासाठी
हे बघा अशा प्रकारे इथे हॉल हा, आणि इकडे तुमका दाखवतोय दशावतार मंडळी इकडेच असते वाटतं,
सगळ्यात महत्वाचे जो भाग असतो
इकडेच नटायचे, आता खरंच माहित नाही.
आणि हा
हयसर गेल्या वर्षी तर हय बघितलेलं मी, नटत होते. आणि बघा अशा प्रकारे खूप सुंदर असं हॉल हा, हयसर <coughs> सभागृह हा. एक तीन चारशे माणसांचो एवढ्या मोठ्या आवारात हॉल आहे बघा. खुर्ची वगैरे तरी दिसतात तुमका, आणि वर पण हा, याच्या वरती पण आहे टेरेस वरती
बऱ्याच गावामध्ये स्पर्धा
गणपतीची मूर्ती बघा मित्रांनो किती सुंदर दिसता. ही मूर्ती जी हा ती हॉल असल्यामुळे हयसर स्थापन केलेली हा.
स्पर्धेला देणारे देणगीदार स्पर्धेमध्ये ह्या सुकळवाड गावासाठी ह्या स्पर्धेने काय काय दिलं हे आता सगळ्यात महत्वाचा विषय आहे.
अं, जी क्रिकेटची स्पर्धा भरवली जाता त्याबद्दल थोडीशी ट्रॉफी वगैरे ठेवलेले आहेत समोर दिसतं तुमका.
सुकळवाड हा स्वतः छोटासा गाव आहे. त्यांच्यावाडी आपला छोटासा गाव आहे, पण या गावाची कीर्ती अखंड पूर्ण जिल्ह्यामध्ये त्याचबरोबर
तर ती क्रिकेटची जी स्पर्धा होता त्याची ट्रॉफी वगैरे हा, आणि त्याचे रिझल्ट लागतात आणि नंतर ते ट्रॉफी वगैरे दिले जातात. आता थोड्याच वेळात त्याचं वितरण होतं आणि हे सगळे मान्यवर त्याच्यासाठीच बसलेत आणि ते काका भाषण करतात.
स्पर्धा क्रिकेट स्पर्धा संपन्न होते. त्याच्या माध्यमातून त्या संपूर्ण सुकळवाड गावचं नाव संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये क्रीडाप्रेमी, क्रीडा रसिक आणि स्वतः खेळणारे खेळाडू हे आदराने घेतात. त्याचे सर्व मंडळी उद्योजक आहेत, ते अतिशय उत्तम प्रकारे उद्योजक आपला उद्योग करतायत आणि त्याच्या माध्यमातून अतिशय आपल्या संपूर्ण या गावासाठी लागणारे काय याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये भाग घेतात, हे सर्व
ते बघा मित्रांनो आपले सर्व चाहते मंडळी आणि यांची मोबाईल शॉप या राकेश मोबाईल शॉप सुकळवाड. तर मस्त वाटला तुमका भेटान.
चल हा उद्या चला.
हे सर्व करत असताना जेव्हा आपले सर्व गाव
मित्रांनो अशा प्रकारे माचीसचा कांडा घालून दाखव रे इकडे, इकडे दाखव म्हटला. अशा प्रकारे या करता माचीसचा कांडा घातला त्याच्यात आणि आता त्याका लोड केला ना बघा, हे बघा अशा प्रकारे आवाज येतो फटाक. हॉटेल वगैरे भरपूर लागले, दुकानं लागली आहेत, सगळी गर्दी झाली आहे. पण माका अजून एक पण असं युट्यूबर दिसलो नाही की जे सगळ्या जत्रेने फिरतात. या जत्रेत माका कोण दिसणार नाही शक्यतो, माका वाटतं मी एकटोच दिसतो <laughs> सगळ्यात. तर गर्दी खूप जाम आहे आणि इकडे दाखवतो तुमका पाठीमागे बघा, हे बघा मुलं बघा किती मस्त आहे की खेळतात वगैरे. हे बघा खूप गर्दी आहे जत्रेत आणि बघू शकतास. माका अजून कोण मित्रमंडळी पण भेटलेत नाहीत माझे, अजून मी कॉल पण करूक नाही कोणाक तसो येते म्हणून. तर चला आता बघूया कोण कोण भेटतात. भेटतात भरपूर जण, माझ्यासोबत <laughs> फिरण्यासारखे कोण नाहीत होते, त्यांना मी घेऊन येऊक नाही आज. हे बघा दुकानं वगैरे बघा कशी गर्दी लागली आहे सगळीकडे, दुकानात गर्दी आहे. सुकळवाडची जत्रा तशी रस्त्यावर असल्यामुळे मोठी जत्रा भरतात, खूप जत्रा भरल्यामुळे लोक वगैरे असतात तिकडे. सगळी माणसं बघा दिसतात बघा कशी, तर सगळेजण बघतात. आणि इकडे बघा स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी गेम चालू आहे तिकडे. इकडे ग्लास फोडचे, इकडे रिंग टाकूचे. सध्या कोण इंटरेस्टेड दिसत नाही वाटत <laughs> रिंग टाकण्याचं. काका बघतो कोण घेतो रिंग टाकू, थंडा नको कोणाक सध्या, त्याच्यामुळे कोण रिंग टाकणार नाही ते. <laughs> तिकडे कसे अनाउन्समेंट वगैरे चालू असल्यामुळे मी जरा जत्रा इकडे एक्सप्लोअर करू गेलाय. बघा वर मिठाई हे बघा आमची आमची मंडळी बघा मित्रांनो, बघा बुटलर बघा काहीतरी घेतल्या ना शेवटी डापल्याने बघा पप्पाशी डापल्यान. किती डापलं रे, किती घेतलं? शंभर. काय नाही लय म्हणजे मोठी किंमत नाही शंभर, काय नाही. आणि जेसीबी रवलो तो, जेसीबी जेसीबी रवलो घेऊन या आपल्या उद्या माती भरूची आहे तकडे, माती काढूची आहे. आणि डंपर एक एक डंपर आणि जेसीबी. पप्पाक सांग जा. ते बघ आई आणि वहिनी. चला फिरा फिरा.
<laughs> होय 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 होय.
दाढीवाले पहिलं घे.
तर अशा असत आपल्या जत्रेत भेटत राहतले सगळीकडे. हे बघा आपले बुवा बिवा भेटले होते आमका.
सोळा वर्षाखालील मुलांची आपल्यासाठी क्रीडा मंडळ एवढं करत असताना आपली जी
तर काय सांगू शकता या जत्रेबद्दल?
उपस्थिती आहे लहान मुलांची प्रत्यक्ष होत आलेली की
दरवर्षी असतात? <laughs>
कायम असतं जत्रेक.
आपला जो उत्साह आहे तो
होय.
होय तर.
थोडासा याचा कमी होतोय का
जत्रा कशी भरली यंदा?
जत्रा बाबा यांना मजबूत भरलेली आहे
आणि ब्राह्मणदेव क्रीडा मंडळ हे
हा,
आणि अशीच सगळ्यांनी परत गावराईच्या जत्रेक सगळ्यांनी यावं असे.
निश्चितपणे उत्साह वाढवणारी वाढवणारी संघटना आहे.
मग उद्या गावरायची जत्रा, उद्या येतला.
आमच्या काळात आम्ही पाहायचो की सकाळी आठ वाजल्यापासून या ठिकाणी आम्ही उपस्थित राहायचो, सोळा वर्षाखालील खेळायला पाहिजे, त्यावेळी ओव्हररन ओव्हररन खेळायचे.
उद्या गावरायच्या जत्रेक म्हणजे हैस आपल्या जे कोकणात मंडळी आहेत ना ती एक पण जत्रा सोडत नसतात. जवळची जत्रा तर सगळे करतात, लांबची असती तर एक वेळ जात नाही, पण जवळची जत्रा नक्की करतात. अशा प्रकारे बघा यांचा मित्र परिवार.
आणि आता या ठिकाणी मुलांच्या काही टीम होताना सुद्धा या ठिकाणी मैदानावर आता जे काम करताना मी पाहिलं की जी नवीन त्यांची पिढी तयार आहे उत्साहपणे
मित्रांनो आपण आता बाहेर बघितलं जत्रा, त्यांचे अनाउन्समेंट वगैरे चालू आहे, त्याच्यात काय जास्त काय ऐका येणार नाही, त्यामुळे आपण वरती जाऊया. ते जिकडे दशावतारी मंडळी आपले नटतात, नटण्याचं काम चालू आहे, तिकडे जाऊन येऊया पहिल्यांदा बघून खय खय नटतात वगैरे कसे काय.
झोकून देऊन काम करत असतात. या ठिकाणी आपल्या सेवा समितीच्या माध्यमातून अन्य कार्य देखील या ठिकाणी केलं.
बघा
कुठली आहे ब्राह्मण मंडळ निश्चितपणे
अशा अशा प्रकारे दशावतार मंडळी आराम करतात. थोड्या वेळात त्यांचा दशावतार नाटक चालू होतला.
सांगितलं की या ठिकाणी स्पर्धेसाठी
दशावतारांचा सगळं सामान आहे याच्यात.
आपल्याला कुठल्याही दात्यांची
एका
संघाने, ज्या ज्या मुलांनी, विद्यार्थ्यांनी आणि क्रीडापटूंनी सहभाग घेतला आणि ही स्पर्धा अविरतपणे बेचाळीस वर्ष यावर्षी संपन्न करण्यासाठी या मंडळाला सहकार्य केलं, त्या सर्व क्रीडापटूंचे आणि सर्व ज्या उत्तीर्ण किंवा ज्यांनी.
बघा आपल्याला नवीन सबस्क्रायबर भेटले दोघ जण, दोघांनी देखील सबस्क्राईब केलं. Thank you, thank you so much. तिकडे झाला बक्षीस वितरण चालू आणि इकडे यांनी मेकअप करून घेतल्याने, कारण आता थोड्याच वेळात नाटकाची पण सुरुवात होतली या. तर आता एक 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 कलाकार आप आपली भूमिका त्यानुसार नाटक चालू करतले. सगळेजण आराम करतात सध्या. चला त्यांना डिस्टर्ब न करता आपण जाऊया खाली. दुसरे भाऊ साहेब, हा यांका ओळखतास तुम्ही? हो मूर्तिकार आमचो. हे बघा
हॅलो, प्रशांत शिर्के आपले नातेवाईक त्या ठिकाणी वाट पाहत आहेत, मंदिराजवळ या.
एका ओळखला
प्रशांत शिर्के.
नाटक कंपनी वेळा त्यांका अजून लय वेळा. हा और जोर से हा क्वालिटी दाखवता आपली टोकून टोकून. शंभर ला दोन घ्या. हे बघा तर काय देवा नाही तर नको देव, पण ह्या जा यांच्या हातात दिसतं ना आयपॅड, थोडक्यात मुलांसाठी ना खूप उपयोगी आहे. दाखवते ते काका दाखवते आपल्या आता. हे बघा त्याचा आयपॅड ना या खूप उपयोगी आहे, तर याचा उपयोग दाखवते. काका दाखवा जरा, स्टिक काढून दाखवा आमका. तर ह्या लहान मुलांसाठी ना खूप उपयोगी आहे. दाखवते एक मिनिट बघा.
काय बघा, हे याच्यात एक पेन्सिल येता आणि लहान मुलांचा जो काय अभ्यास असत ना तो बघा अशा प्रकारे याच्यावर तुम्ही काय पण लिहा आणि त्या एरेस करू शकता. म्हणजे तुम्ही तुम्ही याच्यावरती ना काय पण जरी लिहिलात तरी त्या एरेस होता. म्हणजे समजा आता आपली लहान मुलं असतात ना, त्यांका पहिली दुसरी किंवा बालवाडीपासून त्यांका अ आई काढू अ आ असे तुम्ही जर काढू दिलात आणि नंतर ना तुमका पाठीवर कसा पुसूक भेटत नाही, पण याच्यावरती पुसूक भेटा बघा. बघा त्या बटन दाबला त्या सगळा गेला की पुन्हा तुम्ही लिहू शकतास. तर बघा मित्रांनो, आपण आपल्या चॅनलचं नाव लिहिलं आणि आता एक बटन दाबला, हे सर बटन हा दाबला काय गायब होता. ह्याची प्राइस काय काका?
एकशे पन्नास रुपये.
एकशे पन्नास रुपया. आणि आणि ओरिजिनल हा.
आणि ओरिजिनल आहे.
आणि याची बॅटरी जी हा ती तुम्ही बघू शकता, इकडे बॅटरी आहे बघा छोटी. असं तुमका दोन शेल घालूचे होत, छोटे शेल होतात आणि ते शेल तुमका घड्याळाच्या वगैरे दुकानात ना अवेलेबल होतात. तर तुम्ही नक्कीच ती परचेस करू शकता. जास्त किंमत नाही, दीडशे रुपया आणि मुलांसाठी एक नंबर हा. बाकीची खेळणी देण्यापेक्षा मित्रांनो नक्कीच द्या. हे बघा, हे बघा,
होय जत्रा सगळ्याच गावात नाही.
हा ह्यो सुकळवाडच्या जत्रेत भेटतोय बघा. आणि याच्यात ना पाणी भरलेला आणि आम्ही लहानपणी जास्त करून घेऊ बघा, असे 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 करूसाठी आणि त्याची एक वेगळीच मजा होती. पूर्वी आम्ही खूप घ्यायचो आणि ते फोडूक पण मजा आहे. हे बघा लहानपणी ना सगळ्यात जास्त पहिली दुसरी पर्यंत ना ज्याच्यासाठी भांडणं व्हायची ना ती गोष्ट बघा दाखवतोय. म्हणजे जी घेवचीच लागा घरच्यांका ती बघा सुंदर आवाज बघा किती मस्त आहे ना. ही बांडकी आणि शिटी दाखवते तुमका. तरी बघा मित्रांनो, ही जत्रेतली म्हणजे पूर्वी जे लहानपणी आमच्या लहानपणी जत्रा व्हायची त्यात जास्त करून आमका सगळ्यात जास्त आवडायची ती म्हणजे ही शिटी आणि ही बांडकी. खूप सुंदर बघा ही दुसरी दिलेली, मस्त आवाज येता. आणि ही घेऊन ना खूप तेव्हा भांडणं व्हायची, म्हणजे घेऊचीच लागा ही घरातल्यांका. तर सगळ्यांची आवड असायची लहानपणी, माझी पण आवड होती. मित्रांनो हे बघा, आपण फायनली हे दोन वस्तू घेतलेल्या आहेत आठवण म्हणून आपली. असेच काय खेळाचे दिवस आमच्या आता काय रवलेत नाही, पण आपण घेतलेत. तर याची किंमत काकांनी सांगितल्यानी वीस रुपये आणि तेव्हा आम्ही ते दोन नाही तर तीन रुपयाने अशी घ्यायचे होते, पाच रुपये दहा रुपये गावायचे ते दोन्ही गोष्टी. नवीन एक खेळणा इला, हे बघा, हे बघा खूप मस्त, हे बघा
चाळीस रुपयाला,
खूप भारी दिसता.
शहाऐंशी रुपयाला.
हा पण त्या स्पीडने फिरव बाया. हे बघा अशा प्रकारे तर नवीन नवीन ह्या बनतात त्याचा, मस्त भारीच. तर आमचे सगळ्यात जुने फ्रेंड आणि युट्यूबर वैभव वालावलकर भेटलेले आहेत जत्रेमध्ये.
हम्म. वालावल.
आणि ब्लॉग बिक केला की नाही?
नाही, सध्या बंद आहे.
सध्या बंद हा ब्लॉग बिक सगळा. चालू कर रे, चालू कर. लोक तुका असे बघूक ना त्रासतात, कारण तुझा स्पीचिंग आहे ना जरा आमच्यापेक्षा जरा चांगला बोलना वगैरे, त्यामुळे चालू कर.
करूया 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 करूया. हो, करूया करूया नक्की.
<laughs> तर भेट आता उद्या गावरायची.
हो, ये गावराई जत्रा घे. आमची आमची जत्रा आमची जत्रा गावराईची, त्या उद्या गावराई जत्रा घेऊन ये.
हा तुमचे मित्रमंडळी, हा तेच तुमचे सगळे मित्रमंडळी तळेची.
होय.
तर चला उद्या भेटूया आपण.
होय.
चल.
अरे बंद बंद.
रिंग टाकणे फेमस गेम हा, आणि सगळेजण बरेच जण याच्यात ट्राय करत असतात. वीस रुपयाचे किती? वीस रुपयाचे आठ, वीस रुपयाचे आठ आणि तुमका वीस रुपयात एखादं साबण पण लागू शकता. तर हे सगळ्या प्रकारचे तुमका साबण दिसतात. तुमका कुठलं लागत तो भेटतो, म्हणजे जो ज्याच्यात रिंग पडली ना तो साबण तुमका भेटतलो. काकी डायरेक्ट टप्पीच टाकतात. तर हे बघा मित्रांनो, वीसला आपण आठ रिंगी घेतलेल्या आहेत आणि बघूया आपल्या काय लागता. किस्मत आजमाते. चलो तर चला आपण पण टाकूया, बघूया कुठे टाकू, कुठे टाकू. तो तीन नंबरचा टाकूया, बघूया. ओ जराशा मिस झाला. टाकूया चला, कशी पण पडली तर आपली. गेला, संपले वीस रुपये, खतम. काका गोळा करतात नाही बघा, पण भारी मजा वाटतंय. म्हणजे आपली पडली तर पडली, नाही तर गेली. मजा वाटत खूप मस्त आहे बघा, किती जण असतात बघा. आणि मी प्रत्येक जत्रेत एकदा तरी ट्राय करतायच, तर म्हटलं जाऊया ट्राय करूया. मित्रांनो, जत्रा बरीचशी एक्सप्लोअर केलंय, पण काय आला की मी अजून मंदिरातच जाऊ नाही, कारण मंदिरात देव वगैरे दाखवत नाही मी, कारण मंदिरात ओटी भरणाऱ्यांची गर्दी खूप होती. आणि म्हटलं त्यांना डिस्टर्ब नको, आपण मग शेवट जाऊया. आता मंदिर तसं खाली झालेलं आणि बक्षिसा पण त्यांची वाटून संपत दिलेली आहेत, तर आता गर्दी कमी होता थोडीशी मंदिरात. तर चला मंदिरात आता जाऊया आधी. तर ट्रॉफी बघा घेऊन इले हे क्रिकेटर यांची ट्रॉफी वगैरे भेटले ते बघा, मस्त पैकी.
केला जातोय. त्यांना यावर्षी आविष्कार फाउंडेशन कुडाळ कोल्हापूर यांच्याकडून राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला आहे.
तर चला
त्यांचा ब्राह्मणदेव क्रीडा विनंती करतो.
नायट्रोजन गॅस वरती
ब्राह्मणदेव क्रीडा मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय संतोषजी फुले सन्मान चिन्ह प्रदान करतील.
फुगो फुगवतात.
हा, आणि आता एका हवेत उडव.
प्रणय मेळकर, गीतेश राऊत किंवा निखिल गावडे तिघांपैकी कोणतरी यायचं आहे.
ह्यो फुगो जर तुमच्या हातात सुटलो तर तो गेलोच समजायचो, तुमका कधीच गावाचो नाही.
हे प्रणय मेळकर,
हे बघा,
अभिजित उर्फ बाळू पावसकर, आपण कुठे असाल तर व्यासपीठाकडे यायचं आहे.
हे फुगे जर तुमच्या हातात ना सुटले ना तर हे गेलेच. हे बघा, हे बघा, आता मंदिरातली गर्दी कमी झालेली आहे आणि तुमका मंदिरात आतमध्ये व्ह्यू दाखवतोय थोडक्यात. तर मगाशी दाखव गावलो नाही कारण गर्दी खूप होती, ओटी भरणाऱ्यांची गर्दी चालू होती. तर चला जाऊया मंदिरात, बघूया. अजून पण ओटी भरूचा कार्यक्रम चालूच आहे. बघा, तुमका सांगितलंय मी ना, ती मूर्ती मूर्ती नसून एक झाड आणि त्या झाडामध्ये बनलेला एक विशिष्ट आकार, म्हणजे गणपतीच्या मुखासारखं सोंडेसारखो आकार तुमका ह्या ठिकाणी ना, या ठिकाणी हा, पण तो आता दिसू शकत नाही कारण सगळे हार वगैरे घातलेले आहेत त्याच्यामुळे. पण तो हार ते बघूच असत ना तर त्याका एक दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी तुमका दिसू शकता. आता तो हार घातलेल्यामुळे ना त्याचा विशिष्ट रूप आहे ना आता दिसत नाही. इकडे जाते मूर्त म्हणजे गणपतीच्या सोंडेसारखी ना अशी सोंड हा, आणखीन पूर्ण आकार असो दिसता, पण तो आता नाही दिसूचो, उद्या दिसू शकतं ते, उद्या काढले ना हार की दिसतं तुम्हाला. बघा किती भाविक येतात हे तुमका ओटी भरलेल्या नारळांवरून समजू शकता. हे बघा इकडे पण आहेत आणि या बाजूक पण आहेत. खूप मगाशी खूपच गर्दी होती ओटी भरूसाठी, अजून पण येत येतच असत लोक. ते बघा बुवा आमचे महेश तळगावकर, महेश तळगावकर ते बुवा असत आणि हे खूप म्हणजे भारी बुवा आहेत, म्हणजे सगळ्या स्पर्धेंका पण यांची भांडणं वगैरे होतात. तर आत्ताच मागा हे दिसल्यावरती माझ्याकडे बघत होते, तेवढ्यातच ओळख झाली. तर हे मी आपले ग्रामस्थ तिथले, तर यांकाच विचारूया.
आज या ठिकाणी bramhandev
का तुमचं नाव काय?
Vilas Ganpat Masurkar.
jatrotsav प्रायोजक आहेत.
तर एक काका आपल्याला माहिती देते थोडक्यात, कोणी स्थापना वगैरे केली आणि कशा प्रकारे मंदिराची सुरुवात झाली.
पाटील साहेब हे काही वर्ष गुलाब पुष्प या कार्यक्रमासाठी
काका सांगा जरा आपल्या तुम्ही.
वराडकर बाबूराव म्हणजे ह्या ह्या सुकळवाडचे मालक
देत होते. त्यानंतर गावराईचे
बरोबर
वराडकर म्हणून होते, वारले ते आता,
पोलीस पाटील
बरोबर
आणि त्यांनी पहिली स्थापना केली.
बरोबर.
वेंगुर्लेकर, त्याच्यानंतर या ठिकाणी
सहज गाता एक दिवशी अशी ते गावातले लोक जमले
आमचे
हा
आणि एक गाराणा केलेली.
वालावलकर साहेब जे दर
हा
ही जत्रा जी आहे ना
कार्यक्रमाला
हा
त्यांनी निर्माण केलेली आहे आत्ता
प्रायोजक असतात.
म्हणजे त्यांच्या
ही.
या ठिकाणी
त्यांच्यामुळे जत्रेक
बरं हा.
मी प्रथम
सुरुवात झालेली आहे.
आणि ते मग खानोलकर म्हणून दशावतारी होते,
या ज्या मुलांनी
बरोबर.
ते म्हणाले भारी दशावतारी त्यावेळीचे
बक्षीस या ठिकाणी घेतली, तसेच ज्या
हा तेव्हाचे.
नाटक ठेवूया दशावतारांचं, म्हणजे
बरोबर
स्पर्धकाने ही
खानोलकर म्हणून,
बरोबर
बक्षीस विशेष
आणि त्या नाटक ठेवला गेला.
बरोबर.
होय, आता आता होताला ता
स्पर्धकाने ही बक्षिसं घेतली
हा
आता ते बदलले, आता फारशेकर करतात,
त्यांचं मी प्रथम या ठिकाणी अभिनंदन करतो.
आता पारसेकर.
ते गेले बदलून आणि आता फारशेकर.
तसेच या कार्यक्रमा या
बरोबर
अशा तऱ्हेने ही सुरुवात झाली आहे.
क्रीडा मंडळाचे अध्यक्ष
बरोबर
आता त्याका कारणं वेगळी होती आणखी, मग हय त्या वराडकरांनी गाराणा घातला की हयसर तुमच्याकडे एक झाड होता वराड
पिळे, त्याच्यानंतर आमचे मित्र आणि आमचे शिक्षण संस्थेचे सहकारी आणि बाबुराव मसूरकर तसेच या
वडाचं झाड, बरोबर.
वडाचा, मग ते आपले लोक पाया पडायचे,
ठिकाणी क्रीडा मंडळाचे विविध पदाधिकारी,
लोक पाय पडत,
पाया पडून म्हणता म्हणता त्यांनी मग हयसर तेव्हा एक बारीक त्यांनी देऊळ बांधला, बारक्या होता
त्याचप्रमाणे भाविक आणि या जत्रोत्सवासाठी उपस्थित
बरोबर.
छोटासा, आणि थंयसून काय त्याचं नाव ब्राह्मण देव म्हणून ठेवलं.
असलेले सर्व ग्रामस्थ, मी आपलं सर्वांचं या
ब्राह्मण देव, हा.
ते ब्राह्मण होते म्हणून त्याचं नाव तसा पडलं,
ठिकाणी स्वागत करतो.
ते ब्राह्मण होते म्हणून त्या देवाचं नाव
ब्राह्मण देव पडलं.
आपल्याला
ब्राह्मण देव असं पडलं.
आणि त्याप्रमाणे ह्या देवस्थान सुरू झालं.
माहित आहे किंवा आता या ठिकाणी सांगितलं गेलं की
हा हा
आणि नंतर त्याच्यात उद्योजकता होत गेली, पुन्हा देऊळ बांधला, हे झाला, ते
गेली बेचाळीस वर्ष ही स्पर्धा
बरोबर.
अनेक गोष्टी होऊन गेले.
सातत्याने या ठिकाणी
हा
आणि त्याप्रमाणे ह्या झाल्या.
चालू आहे.
आता ह्यो सभा मंडप ना ते एकदम छोटं होतं.
परंतु सातत्याने बेचाळीस वर्ष
बरोबर, सभागृह.
मग आम्ही मंडळाने सगळ्या लोकांनी पैसे काढून हे करून हे तो सभा मंडप बांधला, ह्या देऊळ बांधला.
जर स्पर्धा चालू असेल तर त्याच्यामागे काहीतरी जोम असले पाहिजे, कारण त्याशिवाय हे काम सातत्याने होऊ शकत नाही.
ह्याच्यात आणखी एक माणूस होते ह्या देऊळ बांधताना,
मग त्याच्यामागे
बरोबर बरोबर.
वाळके म्हणून, त्याचं नाव आहे सर काहीतरी, आणि त्यांनी एक बा हे बांधला.
चतुसृष्टी आहे की त्याच्यामध्ये मग सहभाग आला,
म्हणजे देणगीदारांचो
त्याच्यात आणखी सुधारणा आम्ही केली.
सहभागानंतर परिश्रम आले,
हातभार लागल्याशिवाय ते मंदिर वगैरे तेवढी
होय, पण
परिश्रमानंतर नियोजन
मोठी गोष्ट होऊ शकत नाही.
ह्याका मूळ वराडकर
आलं आणि त्याचबरोबर दातृत्व
बरोबर
आम्हाला आबा आबा वराडकर म्हणायचे ते.
आलं किंवा या
बरोबर.
मुळात अशी अशी स्थापना झालेली आहे,
ठिकाणी झालेले आहे.
हा हा
पण वराडकरांनी केलेली स्थापना ही, आबा वराडकर नाव त्यांचं, त्यांनी केलेलं होतं.
अशा प्रकारची ही चतुसृष्टी या मंडळात जमते. हे बाबुराव मसूरकर हे याच्यामध्ये मेन
बरोबर
आणि त्याच्याप्रमाणे ही जत्रा बित्रा होते.
करतात, त्यांना जमते आणि त्याच्याचमुळे ही आता मी म्हटलं या जोपर्यंत चंद्र सूर्य आकाशामध्ये आहे तोपर्यंत
तिथून जत्रा त्यांनी स्थापन केली, हे मंदिर त्यांनीच केलं, आणि हे जे आता काय ते त्यांच्यामुळे होतं.
बरोबर.
आणि नंतर आम्ही आपले ते हळूहळू पुढे चालवलं, ते मरून गेले, ते गेले आता.
ही स्पर्धा एका सातत्याने चालू आहे. आम्ही तसं बघितलं तर बाबुराव Masurkar एक पोलीस खात्यातनं रिटायर झालेले मनुष्य आहे.
चालेल, thank you so much. तुम्ही आमका चांगली माहिती दिला, धन्यवाद. चॅनल तर्फे खूप खूप thank you.
त्यांच्या मनात आलं तर ते या ठिकाणी आपण आले, आम्हाला मोठी या ठिकाणी मदत केली आणि त्या मदतीतून अनेक ओघ आमच्याकडे पैशाचा ओघ किंवा मदतीचा ओघ केली आहे.
या काकांनी आणि यांचे जे सहकारी आहेत त्यांनी आपल्या एक सुंदरपैकी अशी माहिती दिलेली आहे आपल्या चॅनलसाठी. आणि तशी जत्रा आता झालेलीच आहे. जत्रेत जर तुम्ही बघितलं तर खांबकाटे वगैरे अशा प्रकारचा काय विषय नसता.
मी आपल्याला सांगू इच्छितो की भाऊ पाटील मगाशी एक शैक्षणिक विषय काढला आणि मग तो विषय काढल्यानंतर मी जर गप्प राहिलो तर भाऊ म्हणतील मी बोललो तुम्ही बोलला नाही, किंवा गुरुनाथ कोळीकर कुठेतरी ऐकतोय, हा विषय काढतो की नाही काढतो.
या धार्मिक एक देवस्थान होता ब्राह्मणदेव म्हणून, तर त्या ब्राह्मणदेवाची सुरुवात आहे तुम्ही त्या काकांनी सांगितलीच कोणी केली कशी केली ती. आणि थोडक्यात ही जत्रा ना आतापासून सुरू झाली. आता बक्षीस वितरण झाला की नाटक वगैरे सुरू होतला.
तर आपल्या सर्वांना माहित असेल की आम्ही हायस्कूल बंद पडलेलं चालू केलं, त्याच्यामध्ये आम्हाला थोड्या अडचणी येत आहेत.
पारसेकर यांचं नाटक हा, तर नाटक सुरू होतला थोडक्यातच. आणि मग जत्रेत जेवढी गर्दी आज दिसता ती थोडी थोडी कमी पण होतली.
पण मी सांगू इच्छितो की रामेश्वर ब्राह्मणदेव आणि हनुमंताच्या कृपेने आम्ही ते काम कधीच नेऊ आणि नेल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी आपल्याला ग्वाही देतो.
जत्रेत आता नाटक बघणाऱ्यांची गर्दी तेवढी लवतली, बाकीचे जातले लोक. जत्रा आता थोडक्यात झालेली आहे, संपत इली आपली. तर चला जाऊया आता घरात, जाऊची पण वेळ झाली.
आम्ही मराठी शाळेत होते मुख्याध्यापक ते गेले तर त्यांचं सुद्धा आपल्याला चांगलं सहकार्य मिळतं.
हे बघा मित्रांनो, याचं मंदिर हा. मंदिरात बघितलं तुम्ही तेव्हा वडाच्या झाडाकच अटॅच करून मंदिर बांधलेला.
त्याच्यानंतर एक उल्लेख केला पाहिजे की मराठी शाळेला पंधरा कॉम्प्युटर यांच्या सहभागातून उद्योजिका वेटे मॅडम यांनी दिलेले आहेत.
आणि त्या वडाचं झाड पूर्वी खूप लहान झाड होता आणि आता बघू शकता तुम्ही त्याचे पारमटे वाढून वाढून किती मोठा असा विस्तीर्ण अशा प्रकारचा या वडाचं झाड इथे तयार झालेला.
त्याच्यानंतर बाजापेटी या शाळेसाठी दिलेली आहे आणि अशा सगळ्या प्रकारची मदत आपल्या ग्रामस्थांकडून या सुकळवाडचं एक वैशिष्ट्य आहे, जो कोण चांगलं काम करेल त्याला या ठिकाणी जास्तीत जास्त सहकार्य केलं जातं, त्याला सर्वतोपरी मदत केली जाते.
तर ह्या झाड ना ह्याच्यातच ती मूर्ती म्हणजे गणपतीची सोंड जी आहे ती त्या थंयसर त्या स्पॉटला दिसता आपल्याक. ते जर फोटो वगैरे भेटलो यांच्याकडून ग्रामस्थांकडून तर मी तुमका दाखवतोय कशा प्रकारे. आता आता लाईट वगैरे थोडी कमी मारल्यानी या. बघा अशा प्रकारे खूप मोठं झाड आहे.
मी शेवटचे
तर आता जत्रेक सुरुवात झालेली आहे. तर आता मागे तुम्ही ऐकताच की ढोल ताशा नगारा वाजून जत्रेची जे काय सुरुवात हा म्हणजे नाटकाची सुरुवात हा ती थोड्याच वेळात आता होतली हा. दाखवते नाटक तुमका. तर मित्रांनो तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नको कसं वाटलं व्हिडिओ. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि फेसबुकवर सुद्धा असाल बघत असाल तर फॉलो करा आणि लाईक करायला विसरू नका पेजला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye. अशा प्रकारे मेकअप चालू आहे त्यांचं, <laughs> मेकअप करतात. थोड्याच वेळात त्यांचा काम स्टार्टिंगला, त्याच्यामुळे ते आधी मेकअप करतात आणि थोड्या वेळाने एक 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 आपापले मेकअप चालू करतात. एक हे मेकअप करणं पण एक कला, वेगळीच कला, ती प्रत्येकाक जमाची नाही. आणि लेडीजचं मेकअप करणं तर खूप अवघड असतं, बघू शकतास तुम्ही. अजून खूप बाकी आहे त्यांचा मेकअप करूचा. चला.
गणनायका गजमुखा भक्ता बहुसेवी हे निदान आदि नमो तुझ गजाननाथया, आदि नमो तुझ गजाननाथया, पार्वती नंदन गजाननाथया, मूषक वाहन गजाननाथया, मोरेश्वर तुझ गजाननाथया, आदि नमो तुझ गजाननाथया, हे निदान.
हो, भली आठवण झाली. आई वडिलांना नवस केला होता, एका त्यांना भरतीला असेल जो सर्व सुंदर सर्व गुण संपन्न असा जर का मुलगा झाला मुंबईचा समज मुलगा मुलगा नवसाला पावले.
कोणता? काय झालं काय? ओ नवसाला पावण्यालाच आहे.
आई वडिलांना मी मुलगा झालो, लग्न झालो, मुलं झाली, नवस फेडले, शिल्लक राहिले.
अरे वा, शबास, अरे वा. तुमची बायको गेली कुठं?
बायको गेली मावाली, आपल्या माहेरी आमच्या मावाली.
मावाडी की माहेरी?
नाव कोण?
गणेशाच्या बाजूला पारंपरिक वेशभूषेत रीती सिद्धी जाती आहेत का?
त्यांनी का मदत केली असेल नवस इथं भेटून जातील.
नक्की.
होण्यास सुरुवात.
आंबा जांभा फुलकर जांभा, आंबा जांभा, आंबा जांभा, आंबा जांभा, फुलकर चाफा फुलकर चाफा उघडा फुले उघडा उघडा फुले उघडा फुले
ओ बंद पुढे.
तुमच्या तू वाईट सवय गेलेली नाही आणि वापरून काय पाहतो
एक सवाल, कोणत्या तऱ्हेनं पावलं टाकले बघायला नको. ही काय असली फुगडी असते?
म्हणजे हो बायका तुकडी अशी असेल
आपल्या फुगडीला दक्षिणा काय म्हणून दिला?
म्हणजे
हो, मानकोटला गेला होतो फुगडी शिकण्यासाठी.
बरं फिरायला
एका लांबल्यावरती, एका हस्तावरती, एका पायावरती फुगडी शिकून आलो.
स्वस्त नाव फेडणार.
स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
अरे वा,
घरची म्हातारी मेल्याशिवाय रडू येत नाही.
म्हातारीचे संकेत हो
एक होती गेली आणि पुन्हा दुर्घटना तेव्हा काही सांगता येत नाही.
हा हा.
होऊ सुरुवात.
देवळा भोवती फुलला चाफा, देवळा भोवती देवळा भोवती देवळा भोवती फुलला चाफा फुलला चाफा उघडा फुले उघडा उघडा फुले उघडा फुले तिला.
हा,